च्या निवडणुकीचा आज प्रचाराचा शेवटचा दिवस आणि याच शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अपक्ष उमेदवार प्रमोद निम्हण यांनी विजयाचा शंखनाद केलाय. सूस, बाणेर आणि पाषाण परिसरात काढलेल्या भव्य बाईक रॅलीने आता सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. मी विकासासाठी कधीही थांबलो नव्हतो आणि थांबणार नाही अशी भूमिका घेत सूस, बाणेर, पाषाणच्या प्रगतीचा निर्धार व्यक्त केला गेलाय. सूस, बाणेर, पाषाण या भागात या भव्य बाईक रॅलीचा.
खरं तर वयाच्या विसाव्या वर्षापासून मी काम करत आलो आहे आणि राष्ट्रवादीचं काम करत होतो आणि ऐन निवडणुकीच्या आधी एक दिवस म्हणजे तीन तारखेला मला अपक्ष म्हणून उभं राहावं लागलं, मला नाकारलं गेलं आणि त्यामुळे माझे पाषाण, सोमेश्वरवाडी, सुतारवाडी, सूस म्हाळुंगे येथील ग्रामस्थ आमचे माझ्या खूप नाराज झाले आणि त्यांनी मला अपक्ष म्हणून उभं राहा अशा सूचना केल्या. आमच्या गावांचा विकास बाकी आहे आणि तो तो होण्याच्या दृष्टीने तू उमेदवार म्हणून पाहिजे आम्हाला आणि तू अपक्ष म्हणून उभा राहा आणि त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या पाठिंब्याने मी अपक्ष म्हणून उभा राहिलो आहे. तयारी जोरात चालू आहे. कालच आमचा विजयी संकल्प सभा झाली आणि इतके मला पाठिंबा मिळाला, त्या पाठिंब्याच्या बळावर मला असं वाटतं की मी निवडून आलो आहे.